हाय एव्हरीवन, मी Vijaya ahire आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये.
आणि आमच्या सिलेक्टोरियल विलेजनी तुम्हाला दिलेल्या बॅकड्रॉपचा <laughs> तुम्ही पण त्यांना खूप सांभाळून घेतात, त्यांना तुम्ही जास्त त्रास देत का?
खूप दिवस झाले मी ॲक्च्युली व्लॉग नाही टाकलेले. दिवस म्हणण्यापेक्षा जवळपास 6 ते 7 महिने झालेले असतील me vlog केलेले नाही आहेत आणि त्याच्यामागे एक रिझनही होतं.
She really has been of and Sir.
तसं तर हा जो video आहे ना तो Actually तुम्हाला म्हणजे कळेलच की नेमकं काय होतं की ज्याच्यामुळे व्हिडिओज टाकत नव्हती किंवा वेळही मिळत नव्हता मला आणि खूप जणांचे मला मेसेजेस आलेले. तर thank you पहिले तर तुम्हाला सगळ्यांना की me video टाकत नव्हते ना तर खूप जणांनी मला personally phone केलेत आणि अगदी यूट्यूबवरही मला कमेंट करून विचारलं की ताई videos का येत नाही आहेत, काय problem आहे, का video टाकत नाही आहेत वगैरे.
Thank you so much, ma'am, for your thoughtful words and the positive energy you bring. Our hearts full of pride tonight, we turn global dreams in our country this wonderful celebration.
तर म्हटलं चला की आज परत एकदा मन झालं की तुमच्या सगळ्या प्रश्नांची पण उत्तरं मिळतील आणि व्हिडिओ का टाकत नाही आहे ते पण सगळं सांगते.
Thank you to all the parents, students, and the mentors.
तर काय झालेलं, मी आदित्यची ना आउट ऑफ इंडियाची प्रोसेस सुरू केलेली होती. जवळपास वर्ष झालं त्या गोष्टीला आणि म्हणजे बरंच काही आम्ही प्रयत्न करत होतो की व्हायला पाहिजे वगैरे ह्या सगळ्या गोष्टींसाठी. तर आता हा जो कार्यक्रम आहे ना तर हा प्री डिपार्चर पार्टी जी आहे ना तर ती ठेवलेली होती. आदित्य ज्या कन्सल्टन्सीमध्ये म्हणजे जॉबही करत होता आणि तिथेच ते आम्ही त्याचा आउट ऑफ इंडियासाठी किंवा अब्रॉड स्टडीसाठी मी ट्रायही केलेलं होतं किंवा अप्लायही केलेलं होतं आम्ही. तर त्या consultancy through pre departure party होती. तर हा व्हिडिओ मी टाकण्याचं रिझन असं आहे की एक बेस्ट मेमरी आमच्या लाईफमध्ये आम्ही कलेक्ट केलेली होती आहे म्हणजे. आणि म्हणजे खूप साऱ्या गोष्टी नाही का बिहाइंड the scene खूप साऱ्या गोष्टी झालेल्या आहेत वर्षभरामध्ये, खूप सारं स्ट्रगल, खूप साऱ्या गोष्टी की त्यांनी जावं त्याच्यासाठी खूप प्रयत्न केले, कन्सल्टन्सीवाल्या मॅम वगैरे सगळ्यांनीच अगदी जितकं 100% पॉसिबल असेल तर ते आम्ही सगळं ते करण्याचा प्रयत्न केला. बॅड लक असं झालं की आदित्यचा विजा नाही आला आणि आदित्यचं जे आउट ऑफ इंडिया जाणं जे होतं अब्रॉड स्टडीचं तर ते कुठेतरी पोस्टपोन झालं किंवा कॅन्सलच झालं असं म्हटलं तरी चालेल. पण हा व्हिडिओ आहे ना मी खूप जपून ठेवलेला होता, कारण की ह्या वेळेला आदित्यची प्रोसेस सुरू होती आणि बाकीचे जे सगळे स्टुडंट्स आहेत तर त्यांचं ऑलरेडी डन झालेले होते, विजा वगैरे येऊन गेलेले होते आणि त्यांच्यासाठी ती प्री डिपार्चर पार्टी जी आहे ती ठेवलेली होती. आणि कुठे ना कुठे मी आणि आदित्यही ह्या सगळ्या गोष्टींचा पार्ट झालो, आम्ही ही सगळी गोष्ट एन्जॉय पण केली. तर त्याच्या विजासाठी प्रोसेस सुरू होती, डिले झालेला होता थोडा प्रोसेससाठी. म्हणजे स्टार्टिंगपासूनच काय झालेलं की पहिले तर एक कंट्री आम्ही सिलेक्ट केलेली होती, तर तिथे फायनान्शियलचा थोडासा इश्यू होत होता म्हणून आम्ही अगदी 11th आवरला दुसरी कंट्री चूज केली आणि ती चूज केल्यानंतर काय झालं की डिले झाल्यात गोष्टी. बट मग झालं काय की विजाची जी प्रोसेस असते ना तर दिवाळीच्या सुट्ट्या, दसऱ्याच्या सुट्ट्या ह्या सगळ्या गोष्टींच्या सुट्ट्या असतानाची ती विजाची जी प्रोसेस होती ती सुरू होती आणि त्या सुट्टींमुळे झालं काय की तो विजा जो आहे तो खूप म्हणजे उशिरा म्हणजे मिळालाच नाही. मिळाला असं नाही की जर एखादी डेट दिलेली असेल युनिव्हर्सिटीने आणि त्या डेटपर्यंत जर आपण नाही तिथे पोहोचलो तर ते ऑटोमॅटिकली रिजेक्ट होऊन जातो. तर तसंच त्याचाही विजा जो आहे तो रिजेक्ट होऊन आला.
पण एक असतं ना की आपण म्हणजे मी आदित्यनी आणि ह्या सगळ्या कन्सल्टन्सीच्या जेवढ्या काही मॅम आहेत प्राईम स्टडी अब्रॉड म्हणून, तर त्यांनी खूप 100% एफर्ट्स केलेले होते. म्हणजे ती सगळी प्रोसेस आम्ही एन्जॉय केली, त्या सगळ्या प्रोसेसमधून गेलो. खूप हार्ड असतं खरंच बाहेरच्या देशामध्ये जेव्हा आपण मुलांना पाठवतो ना, इझी प्रोसेस नाही आहे. खूप गोष्टी असतात, म्हणजे स्टुडंट पण जेवढे एफर्ट्स करत असतात ते तर करतच असतात, बट म्हणजे पॅरेंट्स पण करत असतात, प्लस कन्सल्टन्सीवाले जे काही म्हणजे जे टीचर्स असतात तेही लोकं खूप 100% एफर्ट्स करत असतात. सिरियसली हॅट्स ऑफ त्यांना की आपला मुलगा बाहेर देशात जातो ना तेव्हा त्याच्यामागे खूप लोकांची मेहनत असते. सिरियसली खूप मेहनत असते याच्यामागे. आणि मग ही सगळं जर मी व्हिडिओ बनवलेलाच होता आणि आदित्यचा विजा आत्ता जो आहे तर जरा जेव्हा 15 दिवस झाले तर रिजेक्ट होऊन आला. आणि मग तो विजा आल्यानंतर मग मी आदित्यला विचारलं की आदित्य काय करू आता, हा व्हिडिओ मी आपण बनवून ठेवलेला होता तर मी अपलोड करून देऊ? तो बोलला की करून दे अपलोड, काय आहे ना की इतका छान मोमेंट आपण एन्जॉय केलेले आहेत, माझे सगळे फ्रेंड्स आहेत, माझ्या कन्सल्टन्सीच्या सगळ्या मॅम आहेत, आम्ही ह्या सगळ्या गोष्टींची प्रोसेस केलेली आहे, ते सगळे मोमेंट्स आपण कॅप्चर केलेले आहेत आणि लाईफमध्ये एक छान मेमरी अशी जोडली गेलेली आहे ना की ती आपल्याला एनी टाईम वाटेल की हां आपण ह्या गोष्टींचीही एक पार्ट होतो नाही का. तर मग म्हणून मी हा व्हिडिओ जो आहे तो अपलोड करायला घेतला. आणि झालेलं काय होतं की माझा ना मी जॉब स्विच केलेला, त्याच्यानंतर मग जॉबचाच इश्यू सगळे चाललेले होते. म्हणजे खूप खूप लाईफमध्ये ना लाईफ अजिबात म्हणजे इझी नाही आहे सिरियसली सांगायचं तर. खूप सारे हर्डल्स येत असतात. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी आम्ही झाल्या. आणि मग आता ज्या मॅम होत्या ना त्यांनी ॲक्च्युली खूप हेल्प केली बरं का आम्हाला. म्हणजे मला फायनान्समध्ये काही प्रॉब्लेम आले असतील ना तर त्यांनी त्या स्वतःहून केल्या. मी सिरियसली खूप ॲप्रिशिएट करता त्यांना. आणि जेव्हा आदित्यचा विजा नाही आला ना तर तेव्हा लिटरली म्हणजे त्यांनाही खूप रडायला आलं की खूप हार्डवर्क केलेलं होतं सगळ्यांनी, खूप एफर्ट्स घेतलेले होते. आणि एवढ्या सगळ्या स्टुडंट्समध्ये कुठेतरी एका मुलाचा जेव्हा विजा रिजेक्ट होतो तर ते खूप जास्त खूप जास्त म्हणजे हृदयाला असं म्हणतात ना की एकदम काळजाला भिडतं ते कुठेतरी की व्हायला पाहिजे होतं यार, ह्याचं सगळं व्हायला पाहिजे होतं, ही अशी मनातून खूप अपेक्षा असते आणि ते होत नाही. पण एक गोष्ट मी म्हणजे ॲक्सेप्ट केलेली आहे की जेव्हा एखादी गोष्ट नाही होते ना सो ती एक्सेप्ट करणं खूप गरजेचं आहे की त्याच्यामागे हे नाही आहे. म्हणजे जसं की माझ्या मुलाच्या बाबतीत एक ही गोष्ट फेल्युअर झालेली आहे, तर मला असं वाटतं की पॅरेंट्ससाठी मला एक गोष्ट सांगावीशी वाटते. तर मी आदित्यला अजिबात निगेटिव्ह नाही होऊन दिलं. मी त्याला एकच सांगितलं की ठीक आहे बाळा, ही गोष्ट नव्हती, डेस्टिनीचा हा प्लॅन नव्हता तुझ्यासाठी, सो that's why हे नाही होऊ शकलं, तर तू मास्टर्ससाठी पुढे ट्राय करू शकतोस. बट हां, आत्ता आदित्य काय करतो हा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर आदित्यचा 1 वर्षाचा जो आहे तो आता ड्रॉप पडलेला आहे, कारण की विजा लेट झालेला आहे, त्याच्यामुळे आम्ही विजाच्या याच्यामुळे कुठेही 12th नंतर ॲडमिशन घेतलेलं नव्हतं.
तर आता वर्षभराचा त्याचा गॅपच झालेला आहे. तर असं काही नाही आहे, एका वर्षाने कुठेही मुलांचं लाईफ थांबून जात नाही किंवा ते कुठेही मागे राहून जात नाही किंवा त्यांच्या लाईफमधलं कुठेही गोष्ट अशी जी आहे की ते काही घडत नाही. ठीक आहे, एक वर्ष आहे, तो करून घेईल कवर. आयुष्यात एक वर्षाने की तो काही मागे गेलेला नाही आहे. तर आता सध्या त्याचे मी कोडिंगचे क्लासेस वगैरे आहेत ना, तर ते सध्या स्टार्ट करून दिलेले आहेत आणि तो परत आता म्हणजे नेक्स्ट इयर जे आहे तर म्हणजे डिग्रीसाठी ॲडमिशन घेणार. आणि आता जे आहे 4 वर्ष जे आहे तर त्याची डिग्रीचं जे एज्युकेशन आहे ते आता इंडियामध्येच होणार आहे. आणि मग नेक्स्ट बघूया आता त्याच्या लाईफमध्ये काय प्लॅन केलेले आहेत हे मी नाही सांगू शकत आहे, कारण की मी तर एक गोष्ट ठरवलेली आहे की जास्त प्लॅन्स करून फायदा नसतो. जेव्हा आपण खूप सारे प्लॅन्स करतो बट ते नाही सक्सेसफुल होत ना, तर मग म्हणजे हर्ट होतं, बट ठीक आहे, प्रयत्न करणं गरजेचं आहे की. आणि मला हे खूप छान वाटलं की मी, आदित्यनी आणि आमच्या त्या सगळ्या प्राईम स्टडी अब्रॉडच्या सगळ्या मॅम्सनी खूप प्रयत्न केले, सगळ्या गोष्टी केल्या, सगळे एफर्ट्स केले, बट कुठेतरी डेस्टिनीचा हा प्लॅन नव्हता. डेस्टिनीने काहीतरी त्याच्यासाठी बेस्ट प्लॅन केलेला असेल, that's why ते नाही होऊ शकलं. पण तरीही ह्या सगळ्यांचा आम्ही पार्ट बनलो, ती सगळी प्रोसेस केली, ती सगळी जर्नी एन्जॉय केली. एन्जॉय केली म्हणण्यापेक्षा खूप स्ट्रगल केलं, वर्षभरामध्ये खूप स्ट्रगल केलं आदित्यनी, मी, खूप सारे डॉक्युमेंट्स आणि एक सिंगल पॅरेंट्स असल्यामुळे तर मला खूप साऱ्या गोष्टींना हे करावं लागलं, फेस करावं लागलं. इवन माझ्या एज्युकेशन लोन, त्याचं एज्युकेशन लोन घेण्यापासून सगळ्या गोष्टींपासून खूप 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 सगळ्या गोष्टी, बाकी सगळ्या गोष्टी मग खूप स्मूथली झाल्या. लोन वगैरे मिळालं, सगळ्या गोष्टी मिळाल्या, एव्हरीथिंग is fine. असं वाटायला लागलं होतं की ओके डन, आता काही प्रॉब्लेम राहिलेला नाही आहे. आणि अनएक्सपेक्टेडली जे आहे तर दिवाळीच्या सुट्ट्या आल्या आणि जेव्हा त्याची विजाची अपॉइंटमेंट आली तर त्याच पिरियडमध्ये नेमकी त्याची विजाची अपॉइंटमेंट झाली आणि सेकंड डेपासूनच, सेकंड थर्ड डेपासून दिवाळीच्या सुट्ट्या सुरू झाल्या आणि विजा त्याचा डिले झाला. तर त्याची जी डेडलाईन होती युनिव्हर्सिटीची ती कुठेतरी संपून गेली, म्हणजे ती जी डेट होती तोपर्यंत विजा आलाच नाही आमच्या हातात आणि त्याच्यानंतर जे आहे ते त्याला जाणं पॉसिबल नव्हतं. सो आदित्यनी कंट्री कुठली चूज केली होती तेही मी तुम्हाला सांगून देते. तर आदित्यची जी कंट्री होती ती इटली होती. तर त्यांनी इटलीसाठी अप्लाय केलेलं होतं आणि मग त्यांचं काही जे आहे ते म्हणजे फ्री एज्युकेशन वगैरे आहे इटलीचं, त्याच्यामुळे काही गोष्टी रूल्स रेग्युलेशन त्यांचे ठरलेले असतात. तर त्या सगळ्या गोष्टींमुळे जे आहे तर सगळं काही डिले होऊन गेलं आणि नाही जाऊ शकला तो. पण ठीक आहे, तरीही आता तो तेवढ्याच एफर्ट्सनी आता परत प्रिपेअर करतो आहे स्वतःला आणि छानपैकी अभ्यासही करतो आहे, सगळ्या गोष्टी करतो आहे आणि it's okay. लाईफमध्ये कधी ना कधी काही ना काही गोष्टी आपल्या मनाविरुद्ध घडत असतात, सगळं प्लॅन्सनुसार घडत नाही. पण मी सगळ्या पॅरेंट्सला एवढंच सांगू शकेन की मुलांना कधीही निगेटिव्ह होऊ देऊ नका, त्यांना ऑलवेज पॉझिटिव्ह ठेवा. आणि सगळ्यांना आता असं वाटेल ना की त्याचं एक वर्ष वाया गेलं किंवा एक वर्ष आता तो घरातच आहे किंवा एक वर्ष त्याचं कॉलेज किंवा डिग्रीचं थांबून गेलं, बट असं काही नसतं. कधी कधी एखादं वर्ष जरी आयुष्यातलं म्हणजे आपण मागे राहिलो तरीही तिथून पुढे अचीवमेंट करता येतात, गोष्टी सगळ्या आपल्या मनाप्रमाणे करून घेता येतात. तर कुठल्याही प्रकारे मुलांना असं निगेटिव्ह हे करू नका किंवा मग लोकं जज करायला लागतात की अरे अरे वर्षच वाया गेलं वगैरे. तर मी त्याला एकच सांगितलं होतं की काही नाही, एक वर्ष वाया नाही गेलं, एक वर्ष तू पूर्ण प्रोसेस शिकला, तू ती गोष्ट केली, तू आउट ऑफ इंडिया जाण्यासाठी प्रयत्न केला, एक मिडल क्लास फॅमिलीचा मुलगा असूनसुद्धा तू ती सगळी प्रोसेस करण्याचा प्रयत्न केला, त्या सगळ्या जर्नीचा पार्ट बनला, म्हणजे स्वतःच्या याच्यात काहीतरी वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न केला तो. सो हे एक वर्ष तुला काहीतरी छान शिकायला मिळालं. प्लस तुझ्या ह्या सगळ्या ज्या फ्रेंड्स आहेत ना, जे आता सगळे आउट ऑफ इंडिया आहेत, यांच्यासोबत तुला एक चांगला क्वालिटी टाईम स्पेंड करायला मिळाला, खूप चांगल्या मेमरीज कलेक्ट करायला मिळाल्या. आणि ह्या सगळ्या मुलांना बघून मला खरंच खूप भारी वाटतं. ह्या सगळ्यांनी विजा मिळालेत, हे सगळे आता वेगवेगळ्या कंट्रीमध्ये आहेत, कोणी USAला गेलं आहे, कोणी UKला गेलेलं आहे, कोणी म्हणजे खूप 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 काय काय ठिकाणी, प्रत्येकाची कंट्री वेगळी आहे, दुबई वगैरे सगळे सगळे वेगवेगळ्या कंट्रीला गेलेले आहेत. आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा जो हॅपीनेस आहे ना तो खरंच खूप भारी आहे. पण हो, हा हॅपीनेस मिळेपर्यंत त्यांनी जे कष्ट केलेत ना ते नाही सांगू शकत, शब्दात व्यक्त नाही करू शकणार की आउट ऑफ इंडिया पाठवण्यासाठी मुलांना आता किती एफर्ट्स करावे लागतात, किती गोष्टी कराव्या लागतात. आणि हा माझ्या आदित्यचे सगळ्यात प्लस पॉईंट म्हणजे त्यांनी आयल्स दिलेली होती, तर आयल्समध्ये त्याला 7चा बँड पण मिळालेला आहे. म्हणजे खूप चांगल्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत की त्यांनी एक इंटरनॅशनल एक्झाम दिली, त्याच्यामध्ये 7चा बँड त्याला मिळाला. आणि म्हणजे त्याची कुठेतरी एक आहे ना की एज्युकेशनचं हे किंवा त्याचा जो म्हणजे क्वालिटी आहे, त्याच्यामध्ये ज्या क्वालिटीज आहेत की तो गोष्टी करू शकतोच खूप काही काही. तर हे खूप भारी वाटलं मला. आणि मी त्याला नेहमी हेच म्हणत असते की हां, तू आयल्ससारखी एक्झाम देऊन आलात, इंटरनॅशनल एक्झाम दिली, त्याच्यामध्ये तू 7चा बँड घेतला. सो एक खूप बेस्ट पार्ट तुझ्या लाईफमध्ये जोडला गेला, तुझ्या आयुष्याच्या याच्यामध्ये खूप साऱ्या छान मेमरीज जोडल्या गेला. तर मुलांना ना कधीही निगेटिव्ह हे करू नका, कायम सपोर्ट करा, त्यांचे जे डिसिजन्स आहेत त्यांना सपोर्ट करा, त्यांना जे करायचं आहे, जे करिअर घ्यायचं आहे ना त्याच्यासाठी सपोर्ट करा. हां, नो डाऊट की त्याच्यामध्ये ते सक्सेस होणारच असं नाही आहे, फेल पण होऊ शकतात, बट स्टील त्यांच्या जर्नीचा पार्ट बना. ॲज अ पॅरेंट्स त्यांच्यासाठी सपोर्टिव्हली स्टँड घ्या. कोण काय बोलतंय, कोण काय म्हणतंय याच्याकडे लक्ष देऊ नका. आणि आजपासून मी प्रयत्न करेन की मी आता थोडे थोडे व्हिडिओज अपलोड करण्याचा प्रयत्न करेल. आणि ज्या ज्या सगळ्या माझ्या ज्या सबस्क्रायबर आहेत त्यांनी खूप मला काळजीने विचारलं, त्याच्याबद्दल खूप धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे की तुम्ही मला सगळ्यांनी विचारलं की व्हिडिओज काय येत नाही आहे, व्हिडिओज काय येत नाही आहे. तर सिरियसली मी खरंच ॲक्च्युली ना एवढ्या सगळ्या याच्यामध्ये ना मी स्वतःला इतकं 100% देऊन टाकलेलं होतं ना की हा विचार करायची की पहिले आदित्यच्या सगळ्या गोष्टी होऊ देत, मग मी मस्त व्हिडिओज वगैरे अपलोड करेल. बट ठीक आहे, नो डाऊट हा पण एक माझ्यासाठी आणि आदित्यसाठी खूप चांगला बेस्ट एक्सपिरियन्स आमच्या लाईफमधला आहे. आणि thank you Prime Study Abroad मॅम, तुम्हाला सगळ्यांना खूप खूप thank you. तुम्ही खूप एफर्ट्स घेतले, नो डाऊट तुम्ही 100% एफर्ट्स दिले, सगळ्या गोष्टी केल्या, बट डेस्टिनीचा प्लॅन नव्हता, that's why ते नाही होऊ शकलं. त्याच्यामुळे असं काही हे नाही आहे. बट हां, आम्ही सगळ्यांनी आदित्यसाठी खूप प्रयत्न केले आणि खूप गोष्टी केल्या. पण ठीक आहे, आदित्यही एकदम खूप छान आहे आत्ता, काही प्रॉब्लेम नाही आहे. जे काही झालेलं आहे ते तरीही त्यांनी स्वतःला सावरून त्या सगळ्या गोष्टींमधून एक वर्षाचा ड्रॉप का घेणं असू ना, पण मग आता तो परत एकदा स्वतःला प्रिपेअर करतो आहे डिग्रीसाठी आणि आता परत जर आता ॲडमिशन स्टार्ट होतील आणि परत तो डिग्रीसाठी ॲडमिशन घेणार आणि करणार. तर ठीक आहे, होप सो की आदित्य परत आपल्याला मास्टर्ससाठी नक्कीच अब्रॉडला गेलेला दिसेल असं मला वाटतं. सो ठीक आहे, हे सगळं त्याच्या डेस्टिनीचे प्लॅन्स आहेत. त्याच्या त्याच्या नशिबात जर गोष्टी लिहिलेल्या असतील आणि परत त्याला हार्डवर्क तेवढंच करायचं आहेच, तर नक्की सगळं काही होणार आहे. तर माझे जे व्हिडिओज आहेत त्यांना प्लीज असंच लाईक, शेअर, सबस्क्राईब करत राहा, असंच ॲप्रिशिएट करत राहा. तुमचा सपोर्ट कायम गरजेचा आहे. Thank you so much. धन्यवाद.